पुरुषांची मक्तेदारी असलेल्या कुस्तीत नावलौकिक मिळवलेल्या नगरच्या सोनाली मंडलिक या मुलीला अखेर आर्थिक पाठिंबा मिळालाय. उद्योजक नरेंद्र फरोदिया सोनालीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार आहेत. अनेकांना कुस्तीमध्ये दोन हात करून चारी मुंड्या चीत सोनाली नेहमीच करते. मात्र परिस्थितीशी दोन हात करताना तिला अनेक समस्यांचा सामना करावा लागत होता. दरम्यान आता नरेंद्र फरोदिया यांनी सोनालीला प्रत्येक महिन्याला लागणारा खर्च, प्रशिक्षण इतकंच नाही तर अगदी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरील खर्चाची जबाबदारी देखील त्यांनी स्वीकारली आहे.
भारतीय लष्कराकडून काश्मीरच्या विद्यार्थ्यांसाठी चालवल्या जाणाऱ्या सुपर 40 या कोचिंग सेंटरमधून 9 विद्यार्थ्यांनी IIT JEE परीक्षेत घवघवीत यश संपादन केलंय. विशेष म्हणजे यामध्ये 2 मुलींचा समावेश आहे. बिहारच्या सुपर 30च्या धर्तीवर भारतीय लष्कर काश्मीरी तरुणांच्या कल्याणासाठी सुपर 40 सेंटर चालवतं. लष्कर प्रमुख बिपिन रावत यांनी या सेंटरला भेट देऊन विद्यार्थ्यांचं कौतुक केलंय.